नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते नंदिनी जीवाला समजून सांगत असते. म्हणजे ज्या प्रकारे जीवा आणि पार्थ या दोघांनीही दीपकवरती हल्ला केलेला असतो त्याचं नंदिनी समजून सांगत असते की आपण कायदा हातामध्ये घ्यायचा नाही, मग त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये असा काय फरक राहणार आहे, असं नंदिनी अगदी प्रेमाने जीवाला समजावून सांगत असते. आणि जीवा देखील खूप काळजीपूर्वक त्याच्याकडे तिच्याकडे लक्ष देऊन तो ऐकत असतो. त्यानंतर नंदिनी म्हणते की तुम्ही हिंमत दाखवली त्याबद्दल खरंच मी तुमची खूप आभारी आहे, पण तुमची पद्धत थोडी चुकली जीवा. अहो, अन्याय करणाऱ्याला शिक्षाही मिळालीच पाहिजे, पण ती ना कायद्याच्या मार्गाने. आपण कायदा हातात नाही घेतला पाहिजे होता. तर दीपक आणि आपल्यात काय फरक राहिला. दुसरीकडे नंदिनी जीवाचे आभार मानत असते आणि तिला माहिती असतं की ती म्हणते की thanks, तुम्ही मला बायको म्हणालात, सगळ्यांसमोर तुम्ही आज मला बायको म्हणून नाव दिलेत, या गोष्टीचाही तिला खूप आनंद झालेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की काव्याला जेव्हा जीवा सर्वांसमोर नंदिनीला म्हणतो की नंदिनी, जीवा देशमुख ही माझी बायको आहे आणि तिच्यावरती हात उचलणाऱ्यांचे हेच हाल होणार, असं तो खूप काळजीपूर्वक सगळ्यांच्या समोर नंदिनीची बाजू घेत त्याने तिला बायको म्हणून स्वीकारलेलं असतं आणि काव्याला या गोष्टीचा खूप राग येत असतो. काव्या म्हणत असते की जीवाने नंदिनीला स्वीकार स्वीकारलं का आहे का, असा संभ्रम तिच्या मनात झालेला असतो. इकडे नंदिनी जीवाचे आभार व्यक्त करत असते की thank you so much, तुम्ही मला आज सर्वांसमोर बायको म्हणून स्वीकारलं आहे, म्हणजे तुम्हाला आता डिवोर्स नको आहे, तुम्हाला आपलं नातं पुढे घेऊन जायचं आहे, हे यातून सिद्ध झालं, असं नंदिनी म्हणत असते. आणि काव्या आता म्हणत असते की नाही नाही, या दोघांमध्ये काहीतरी मला करायलाच हवं.